नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, वर्षभरासाठी आतुरतेने वाट पाहत असलेले आपले सुरक्षा रक्षक, ज्याने उत्तुंग अशी कामगिरी केलेली आहे, अशा सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा हा आपण आयोजित करतोय अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळी चार वाजता बदलापूर या ठिकाणी. तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला सर्वांना यायचंच आहे. तर या कार्यक्रमाचे खास वैशिष्ट्य काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आणि इतरही सगळ्या काही गोष्टी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लागलीच बेल आयकॉन बटन जी घंटा आहे ती घंटा त्याला प्रेस करा आणि तिथे ऑल करा आणि म्हणजे यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये यूट्यूबमध्येच आपल्याला ते व्हिडिओ येत राहतील नवीन अपलोड झालेले आणि त्वरित आपल्याला ते पाहायला मिळतील. आणि मग आपल्या सुरक्षा रक्षकांना ते पाहिल्यामुळे थोडंसं लवकरात लवकर आपली माहिती पोचेल. काही सुरक्षा रक्षकांना पोचतच नाही. चला तर जाऊया आपल्या ह्या विषयाकडे. मित्रांनो, चला तर जाऊया आपल्या या विषयाकडे. विषय काय मित्रांनो, महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक आपले हे आपल्या ह्या असं कार्यक्रमासाठी वाट पाहतात. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा काय काय चालू आहे ते सुद्धा आपण चर्चा करूया. परंतु चॅनल सबस्क्राईब करायचा का राहून गेला मित्रांनो, असंख्य सुरक्षा रक्षकांनी आपली नावे जी आहे ती नोंदच केली नाहीत. उत्तुंग अशी कामगिरी केली, खूप काय चांगलं केले, सर्व काय झाले, परंतु त्यांना आपल्याला नावे घेता येत नाही आहेत. का घेता येत नाही आहेत का मित्रांनो, आपले एक सिस्टम आहे, आपली सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थामध्ये जे आपले पदाधिकारी आहेत संस्थेचे, हे सर्व प्रत्येकाला आपली आपली कामं वाटून दिलेले आहेत मित्रांनो. आणि त्यांना कामं देताना त्या पद्धतीनेच त्यांना एक वेळ मर्यादा असते, त्याच्यानंतर त्याच्या पुढे त्यांनाही काही करता येत नाही. कारण ट्रॉफ्यावरती नाव वगैरे ते सगळं द्यायचं, सर्टिफिकेटवरती नावे वगैरे सगळं द्यायचं, हे प्रिंटेड होऊन येतं आणि पुढे तशी कामं दिलेली असतात मित्रांनो. तर अचानक जर तुम्ही म्हटलात आणि ते दिलं तर नाव वर खाली झालं की मग फार गडबड होते आणि मग ते एक वेळेसच सर्व काही द्यायचं, वारंवार त्यांना समोरच्या जे कोणी काम दिलेलं आहे त्यांना आपण देऊ शकत नाही आणि खा फार गडबड होते त्याच्यामध्ये. आणि म्हणून मित्रांनो, प्रत्येक आपला सुरक्षा रक्षक हा तुमच्या माझ्यासारखा सुरक्षा रक्षक म्हणून काम करतोय. सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी म्हणून आपल्या संस्थेचे आपले जे सुरक्षा रक्षक आहेत ते काम करतात आणि ते काम करून आपल्या ह्या संस्थेसाठी काम करत असतात आणि हे येणाऱ्या गुणगौरव सोहळ्यासाठी काम करणार आहेत. तर या सोहळ्यासाठी मित्रांनो आवर्जून सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहायचं आहे, कारण या सोहळ्याला कामगार मंत्री महोदय हे येणार आहेत. आपल्याला जर पगारवाढ पाहिजे असेल ना, पगारवाढ आता सगळे सुरक्षा रक्षक ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या सुरक्षा रक्षकांना आम्ही जाऊन भेटलो, प्रत्येक ठिकाणी आम्ही सुरक्षा रक्षकाला जायचं आणि भेटायचं त्या ठिकाणी, म्हणजे अंबरनाथ, बदलापूर, उल्हासनगर, जे कल्याण आपले डोंबिवली सुरक्षा रक्षक आहेत या सुरक्षा रक्षकापर्यंत पोहोचता आलं, त्या सुरक्षा रक्षकापर्यंत प्रत्यक्षात त्या युनिटला आम्हाला जाता आलं. त्या त्या ठिकाणी त्यांनी हाच प्रश्न विचारला की साहेब पगारवाढीचं काय, तर मी त्यांना आवर्जून सांगितले की पगारवाढ जर आपल्याला पाहिजे असेल तर या कार्यक्रमाला आपली उपस्थिती.
आपली जी उपस्थिती आहे त्याच्यावरच या कार्यक्रमानंतरच आपली जी पगारवाढीची दिशा आहे ते सगळ्या काही गोष्टी ठरणार आहेत मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की कामगार मंत्री महोदय यांना पत्रव्यवहार करणार आमदार आपले किसन कथोरे साहेब, आणि किसन कथोरे साहेबांना आपण सगळ्यांनी जर पाठीमागं त्यांना म्हटलं की साहेब आम्हाला चांगली पगारवाढ पाहिजे आणि याकरता बैठक आयोजित करून तो पगारवाढीचा जो निर्णय आहे तो चांगल्या पद्धतीनं आपल्या बाजूने जर करून घ्यायचा असेल तर आमदार किसन कथोरे साहेब, <clears throat> कारण मागे बऱ्याच वेळ त्यांनी मंत्री महोदयांशी बैठक लावून आपले काही विषय असतील ते विषय सोडवले आहेत मित्रांनो. काही गोष्टी आता आचारसंहिता आली आणि बऱ्याचशाच गोष्टी राहून गेलेल्या आहेत, त्या येत्या ह्या काळामध्ये ज्यावेळेस आचारसंहिता संपेल त्यावेळेस त्या बैठका लागतील आणि त्या बैठका लागल्यानंतर त्याच्यामधले सुद्धा राहिलेले प्रश्न जे आहेत ते सुटतील. पण पगारवाढीकरता मित्रांनो आमदार साहेब तर या ठिकाणी आहेतच, कारण त्यांच्या ऑफिसच्या तिथेच हा प्रोग्राम आहे आणि त्या ठिकाणी असल्यामुळे त्यांना आपल्या सुरक्षा रक्षकाचं जे पाठबळ आहे ते काय पाठबळ आहे आपल्या सुरक्षा रक्षकांचं ते या ठिकाणी दिसणं फार जरुरीचं आहे. सर्व संघटना प्रतिनिधी हे आपापल्या परीनं पत्रव्यवहार आत्तापासूनच करायला सुरुवात केलीत मित्रांनो. सुरुवात सगळ्यांनी केलेले सर्व काय आहे मित्रांनो, परंतु त्या बैठकीमध्ये त्या बैठकीमध्ये बोलण्याकरता किंवा त्या आपल्याकडे बाजू खेचून घेण्याकरता कार्यसम्राट आमरा आमदार किसन कथोरे साहेब यांना चांगल्या पद्धतीने जमतं आणि म्हणून त्या ठिकाणी उपस्थिती आपली फार जरुरीची आहे. उपस्थिती इथे आली, उद्या कदाचित आपल्याला ते सुद्धा आंदोलन उपोषण करायचं असले तर एकत्रित येणं. ज्यावेळेस आपला <coughs> काकी गणवेश आपण आपला गणवेश बदलीचा जो विषय होता तो विषय घेतला होता त्यावेळेस महाराष्ट्रातून सुरक्षा रक्षकांनी एकजुटीनं एकमताने सर्व संघटना प्रतिनिधी त्या ठिकाणी उतरले होते. या ठिकाणी सुद्धा मित्रांनो या बाबतीमध्ये एकजुटीनं सर्वांनी उतरलं पाहिजे, मैदानामध्ये उतरलं पाहिजे, आलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी आव्हान केले त्या त्या ठिकाणी आव्हानाला आपण पोहोचलं पाहिजे. तर या कार्यक्रमामध्ये मित्रांनो आवर्जून या. येताना आपलं सहकुटुंब सहपरिवार यायचं आहे. आता सहकुटुंब सहपरिवार का मित्रांनो सांगतोय, आपल्या जर आपण ज्या ठिकाणी राहतोय, आता आमच्या फ्लॅटमध्ये बाजूला विचारलं सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे काय तर त्यांना माहीत नाही मित्रांनो. आपल्याच बाजूला राहणारे जे काही आहेत आपले शेजारी त्यांना सुरक्षा रक्षक मंडळ म्हणजे काय माहीत नाही मित्रांनो. इथून सुरुवात, समाजामध्ये आपलं स्थान, समाजामध्ये आपली मान उंचवण्याकरता आपल्याला या ठिकाणी हा असा कार्यक्रम आणि आमचे सुरक्षा रक्षक काय करतायत, तर कशा पद्धतीने उत्तुंग कामगिरी करतायत हे दाखवण्याकरता हा कार्यक्रम आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी म्हणून आवर्जून आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कार्यक्रमामध्ये मित्रांनो आपण बोर होणार नाही, कारण सांस्कृतिक कार्यक्रम आहे. आपले सुरक्षा रक्षक काही गाणी म्हणणार आहेत, काही मिमिक्री आर्टिस्ट आहेत, काही मित्रांनो कविता म्हणणार आहेत, काही ठिकाणी डान्ससुद्धा करणार आहेत. अतिशय आपले सुरक्षा रक्षक चांगले आहेत तेच आहेत आणि त्यांना सगळ्यांना पाठबळ देण्याकरता आपल्याला त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. म्हणून येत्या वेळी मित्रांनो आपण सर्वजण यायचं आहे कार्यक्रमामध्ये. आपल्या आजूबाजूचे जे असतील आपले शेजारी वगैरे त्यांनासुद्धा घेऊन यायचं आहे, आपले मित्रपरिवार असतील त्यांनासुद्धा घेऊन यायचं आहे. येत्या वेळी मित्रांनो आपण काळजी घ्या आपल्या सर्वांची, ज्या ज्या काही गोष्टी आपल्याला आवश्यकता आहेत, कारण थंडीचे दिवस आहेत, यामध्ये कोणी आजारी वगैरे असेल आणि येणार असेल तर त्यांनी आपली औषधं वगैरे आपल्यासोबत ठेवावीत. येणाऱ्या जाणाऱ्या सर्वांची आपण काळजी आपल्या कुटुंबाची आपणसुद्धा घ्यायची आहे आणि आवर्जून यामध्ये यायचंच आहे मित्रांनो. आणखीन काही जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये आता संजय दादांनी मला थोडंच माहिती पोचवलेली आहे. काही पत्रव्यवहारसुद्धा त्यांनी केले आणि काही ठिकाणी ते जाऊनसुद्धा भेटून आलेत. अमरावतीमध्ये त्या ठिकाणी गेलेत की तिथेसुद्धा एक सुरक्षा रक्षक युनिट म्हणजे एकशे ऐंशी एकशे पंच्याऐंशी सुरक्षा रक्षक तिथं बेरोजगार होत आहेत, त्यांनीसुद्धा आंदोलन वगैरे केले. त्याच्याविषयी विशेष आपण व्हिडिओ हा आपला कार्यक्रम झाल्यानंतर ते आपण बनवूच, त्याच्यावरती संपूर्णतः माहिती घेऊन त्याच्याविषयीसुद्धा बनवू. इतर जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळामध्ये सुद्धा काय चाललं आहे कशा पद्धतीनं ते सुद्धा आपण माहिती घेऊन संपूर्णतः सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांना आपण माहिती पोचवत राहू मित्रांनो. परंतु या सगळ्या काही गोष्टी करत असताना आपला सुरक्षा रक्षक सुज्ञ आणि जागृत असला पाहिजे, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. तर मित्रांनो आपल्या सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन करण्याकरता आपल्या सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन करण्याकरता चांगलं काम केलेलं आहे, उत्तुंग काम केलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुरक्षा रक्षक येत आहेत. महाराष्ट्राच्या का आनंद आहे आपल्याला, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सुरक्षा रक्षकांनी आपली नावे दिलेत, उत्तुंग कामगिरी केलेली, अभिमानास्पद अशा गोष्टी आहेत मित्रांनो. आणि त्यांना प्रोत्साहन देणं आणि या समाजामध्ये एक वेगळं आपलं स्थान निर्माण करण्याचा आपण हा जो चंग बांधला आहे, हा जो प्लॅटफॉर्म आपला आहे, त्या माध्यमातून मित्रांनो सर्वांनी आपल्याला साथ द्यायच्या, सर्वांनी यायचं आहे. मित्रांनो तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.